हाय गाईस,
पुढचं दाखवायला लागले.
आज माझ्या आज माझ्या भाचीची पाचवी पूजायची आहे आपल्याला,
मागचा बॅक कॅमेराने काढणं व्हिडिओ आपल्याला.
म्हणजे हां आपल्याला, तुम्ही आमच्या परिवारातला एक भागच आहात. तर भाची तर झोपली आहे, तुम्हाला दाखवते पाचवी पूजायची प्रोसेस, तुम्ही ती बघून घ्या, दाखवते, कंटिन्यू करू आपण तिथेच.
ह्याच्यावर सरस्वती काढ ना.
झाले मम्मी? आ घ्या,
इकडचं दाखव ना सगळं असं बॅक कर कॅमेरा, ते असं दाखव सगळं कसं काय काय ठेवतो आपण.
फुटला. अच्छा थांबा एक मिनिट थांबा, चालू ठेवा. पाचवी पूजायची सगळी तयारी झाली आहे. हे सगळे दिवे,
तिचा फ्रॉक आण नाही एकाला घालायला.
हे सगळे दिवे, ही सटवाई ही तिच्या गळ्यात घालायची. मेन तर ह्या सटवाईसाठीच एवढी सगळी पूजा असते आपल्याकडं.
हम्म.
ही सटवाई गळ्यात घालण्यासाठी एवढी सगळी पूजा केली जाते. पूर्वीच्या काळात असं म्हणतात की जेव्हा बाळाला, तर हे बघा ही बाळ आहे, आज ह्याची पाचवी पूजायची आहे, हा तिच्यासाठी फ्रॉक आहे. पूर्वीच्या काळात असं म्हणतात ना की पाचवी पुजली की पाचवी पुजताना सटवाई येऊन बाळाचं नशीब लिहून जाते. बाळाची पाटी पेन्सिल कुठे आहे?
ती काय ती सरस्वती काढायली त्याच्यावर.
बाळाची पाटी पेन्सिलवर आता जिथं ते बाळाचं नशीब लिहिणार आहे तिथं सरस्वती काढायचं काम चालू आहे.
हम्म, ठेव.
हे बघा बाळाच्या फ्रॉकला घालत, बाळाचा फ्रॉक असा आमच्याकडे असते प्रथा की वरवंट्याला बाळाचा फ्रॉक घाला घालायचा असतो.
टोपडं आण ना, टोपडं राहिलं. टोपी आण बाई बाळाची. सायली दिदी कोण टोपी आण
ह्याच्यामध्ये बाळाच्या फ्रॉकाला असं वरवंटा लावलाय, ह्याच्या खाली पाटा, पाट्यावर ही सगळी पूजा चालू आहे. मग हाच फ्रॉक नंतर काढून बाळाच्या अंगात घालणार. असं वाटायला येडायचं परशुराम ठेवलाय. हे बघा ही पाचवी पूजायची तयारी. हा त्या हांड्याला तुम्ही इग्नोर करा,
ती जागा आहे त्याची हे जी.
ती हांड्याची जागाच आहे, त्याच्या बाजूला जागा होती म्हणून इथंच पाचवी पुजले. ही पाटी पेन्सिल,
ते हळदी कुंकू लावायचं ह्याला,
बाळाला कपडे घालायचे, कपडे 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 घालायचे नवीन नवीन
हळदी कुंकू पडू दे त्याच्यावर.
नवीन कपडे घालायचे. हा,
बाळाची आजी
नवीन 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 कपडे घालायचे, नवीन कपडे कपडे कोणाला कपडे घालायचे नाही.
सटवायला लावायचं, अजून एक काढून काढली नाही. पाटी पेन्सिलीला लावायचं.
काय खोक?
पाटी पेन्सिल मेन आहे.
हम्म.
हा,
ह्याला लावायचं.
वही पुस्तक हे काय ते वही आणि पेन पण असते का?
फोक घालायचे.
हा पण मग काय नाही, पाटी पेन्सिल असली तरी
नाही, पाटी पेन्सिलच
कोणाला फोक
चालतं.
असते मेन.
घालायचे?
फ्रॉक घालायचे. हं.
ती मोठी वात केलेली कुठे ठेवली ती आण बरं.
ही आहे का?
हा, ते पुढीतलं थोडं गी ती ही.
काजळासाठी
ए.
काय ग, शेपा, तुरटी, कापसाची वात.
जाते. हो हो हो.
आजीबाईला तर काय येत नाही, सगळं सांगावं लागतंय.
आत्या बाईला येते ना सगळं.
हो, येते.
ती कॅटली किती वरची लास्ट येते का हाताला?
कोणी ठेवलंय मला? हा, मांडीवर ठेवलंय.
आता काय
कोणी मांडीवर ठेवलंय? ओ, कोणी ठेवलंय मांडीवर?
नीट बस. तिला झाक पहिलं सगळं नीट.
मागे सर जरा.
बाळाची आई न ती बाळ
तिच्या मांडीवरती.
आवाज ऐकती नुसता आवाज.
कशा मागाची तोंड हलवते.
माझ तोंड तर लईच मचा मचा हलायलंय बाबा.
बघ ना त्यो सदा काजू बदाम खाती ती.
हाय, हे जी पाचवी चालू बघा या बाळाची.
हसकस तोंड आहे, लय हसत आहे, सारखं हसकस तोंड आहे.
कधी झालं माझं?
हम्म.
तशा पण आपल्या सगळ्या पोरी सारख्याच दिसतात.
पाटीला त्या वरवाटीला
पाटी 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 पाटी.
ते सटवायला लाव. हा? खुशी आणि अनु पण सारखीच दिसते.
एक
आहे तिकडून ना.
त्या युगांची एखादी नको, काय करायचं बॅटांची.
बॅट बॅट बॉल
काहीतरी खेळणे ठोकी तिला.
खेळणी नसतंय ती, पाटी पुस्तक बॅट असती.
बाहुली बिवली आणायची नाही. का
इथं नाही का लोळत कुणाची एखादी?
सायली, असं हळद कुंकू कोणी लावलेलं ग बाई?
तर ह्याला पण
बोल ना.
हा लाव.
दिवा लावायचा दिवा पेटी, मोठा दिवा पेटी.
सगळ्याला लाव, त्या त्याला बी लाव, वरवाट्यांना बी, म्हणजे ते बाळ बनवलं त्याला.
त्या वाती लावा सगळ्या.
त्या बाटलीत का तूप आणलंय का काय गावातून?
हम्म. मग पंखा बंद कर परत ते.
ते आणलं नाही का? खाती का सायली?
दिव्याला नाही लावायचं बाई.
खाल्लं पायावर घालताना दिवा पेटवायचा.
राहते तवर.
इथे पण ना, इथे पण ना.
खाल्ला मोठा पेटवलास का?
हा नाही अजून.
मोठा पेटवला का? मोठा पेटी आणि झालं लावून कुंकू.
आई दे ग एक प्लेट, त्याचं तेल गळायला लागलंय खाली.
मोठा.
ती दे दे दाखवून ती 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 दाखवून दे ना नाही ती.
काय करतोय आम्ही, काय करतोय?
सायली, माग सरून सरळ पाया पडवायचं तिला.
थांबा थांबा थांबा. अ
नाही ती माग सर सायली जरा.
तुला लाव, तुला लाव, तिला लाव.
तू बी लिखी आता, तू नाही आहेस की.
हम्म.
काय बजेचे पप्पा
दाई
तो मग आता दाई नाही तर काय?
माग सर ती वाप लागन बघ साडीला.
माग सर सायली.
तर माग हळूहळू सर.
ह्या दिव्यावर आम्हाला काजळ पकडायचंय आमच्या बालाचं.
आव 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 आव.
अ काय झालं, काय झालं?
तुम्हाला सगळ्याला
थोडं कसं काय हिला घेऊ?
तू तिला पायावर घाल आधी आणि पुन्हा हिच्या हातात देईन, तू पाया पड पुन्हा.
हा,
म्हणून झाकून घे तिला नीट.
कशी रडते मम्मी बोलते जशी जरा रडायला लागली ती.
ओ ओ ओ ओ ओ, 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 ओ.
पड पाया पड,
गरम व्हायला लागलं.
पुढे म्हणू तू पाया तिला.
तिला लय गरम होत आहे माझ्यासारखं.
होय म्हणू तिला पाया पडे.
पड की पाया पहिलं. हम्म. आमचं बाळ कसं पाया पडायलंय.
जय जय बाप्पा. हे बघा दिवा बघा, हे इकडं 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 बघा काय चाललंय.
गार लागन ग खाली.
आहा, कसं बघत आहे.
बस बस म्हणजे बस बस.
हम्म.
झालं पाया पडून जे बाप्पाच्या. हा.
जरा थोड्या टाइम राहू दे ते सटवायला.
आता आम्ही कपडे घालणार आहे छोटस बाळ.
आता आता नवीन नवीन कपडे घालायचे बाळाला आमच्या आता.
छोटस बाळाला आमचे कपडे घालायचे.
आणि हे का नाही म्हणून त्याला उलस तेल लावतो वरच.
हा उठा.
थांब, दुसरा चाकू आहे त्याला लावू, थांब.
दुसरा असला काळा तर इथं तेल लावायचं ना, असं धरायचं
हम्म. चला.
कशी बघतोय बघा.
दिव्यावर आहे का नाही,
हे बघा, हे आमचे बाळ आहे छोटस धनुला बाळ आहे.
वरच लावायचं आणि आधी.
चला चला.
व्हिडिओ झाला.
झाले आमच्या बाळाची पाचवी पूजून.
झाले.
ते बघा आता झाली पाचवी पूजून.
त्या मिशनीवर नाही का आणून आणलेला.
हो.
चला आता भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय.
सबस्क्राईब करा.
चालू केलंय.
आता पन्नास लाख आने बाकी है.
इकडं हो ना, मला दिसत नाही आज.
थोड़ी ही देर में आपको रिअल काउंटिंग दिखाई जाएगी टीव्ही पे.
काय करतेस सांग तरी.
काजळ बनवायला लागली ना राईच्या तेलाचं, मोहरीचं तेल. काजळी धरली त्या दिव्यात एवढी नाही डबी भरणार, म्हणजे तात्पुरतं तिला लावायपुरतं होईल.
तिकडं वरती बघ अजून उरलेलं आहे.
तर दिवा लावा परत आणि परत हातावर ठेवा.
नाही, ह्याच्यातच थोडं तेल टाकून ह्याच्यातच टाकते ती सगळं.
अरे लय थोडी झाली ग.
हम्म. बारीक होता ना ते दिवा.
कृष्णाची वार आहे.
काजळ.
तिला पण औषध टाक.